कुठे गेले घरचे? सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. आज मी माझ्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं पक्षाचे पण कार्यक्रम होते आणि इतर पण काही पाहणी करायची होती, त्याच्यामुळं मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस सहसा कुठल्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर आढावा बैठक घेत असतो. तशी दोन तासाची आढावा बैठक आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न ह्याच्या संदर्भात सगळे अधिकारी बोलवले होते, अधिकारी इथं उपस्थित होते. साधारण आपल्याला सगळ्यांना पत्रकार मित्रांनो माहिती आहे की चारा टंचाई पुढं पुढं जसं एक एक दिवस सरकेल आणि उन्हाळ्याची तीव्रता जाणवायला सुरुवात होईल त्यावेळेस चारा टंचाई मोठ्या प्रमाणावर आपल्याला भेडसावेल, पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचा भेडसावेल. त्याच्याकरता नियोजन करण्याच्या सूचना राज्यस्तरावरनं मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी दिलेल्या होत्या आणि त्याच्याबद्दल इथल्या कृषी विकास अधिकारी, जिल्हा कृषी विकास अधिकारी आणि कलेक्टर ह्या सगळ्यांनी लक्ष देऊन त्यांनी महाबीजकडे बियाणं पण नोंदलेलं आहे. मी आता महाबीजच्या एम डीशी बोललो, त्यांची मागणी जशी येईल तसे ताबडतोब त्यांना बियाणं उपलब्ध करून द्या म्हणून सांगितलं. ज्यांच्याकडे पाणी होतं त्यांना पण बियाणं दिलं, त्यांनी पण ते लावलं. अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट बरी झालेली आहे, पूर्वीच्या काळामध्ये दुष्काळ पडला तर फारच चाऱ्याचा प्रश्न गहन निर्माण व्हायचा, परंतु आता सायलो सिस्टीम सुरू झालेली असल्यामुळे खरीप आणि रब्बीमध्ये काही काही आपले शेतकरी मक्याचं पीक घेतात आणि मक्याचं पीक घेऊन तो मका सायलो सिस्टीमद्वारे स्टॉक करून ठेवतात आणि तो बारा महिने देखील वापरता येतो. असं सर्रास आपल्या महाराष्ट्रामध्ये दूध व्यावसायिकांनी सुरू केलेलं आहे. तसं आपल्याही भागामध्ये सात सोलापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात सुरू झालंय. अशा प्रकारचा सुतोवाच हा मला अधिकारी वर्गांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे. आणि सध्या टँकर चालू आहेत, परंतु तीन चार टँकर चालू आहेत. पण जशी मागणी येईल तशी आम्ही प्रांतालाच अधिकार दिलेले आहेत, कलेक्टरकडे अधिकार ठेवलेले नाही आहेत. आणि नंतर तीव्रता वाढेल तर नंतर तो अधिकार प्रांताच्या ऐवजी आम्ही तहसीलदारला देऊ. म्हणजे त्या त्या गावातल्या सरपंचांना, ग्रामस्थांना आणि सहकारी मित्रांना मागणी करायला सोपं जाईल. अशा प्रकारे त्या संदर्भातले आम्ही आजच्या बैठकीमध्ये पण चर्चा केलेली आहे. कलेक्टरांनी घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं की एकशे पंधरा दिवस चारा पुरेल असं ॲव्हरेज जिल्ह्याची स्थिती आहे. तथापि काही ठिकाणी मार्चमध्ये चारा टंचाई होण्याची शक्यता आहे. जिथं चारा टंचाई होईल तिथं आपण मदत पुनर्वसन विभागाकडून आपल्यातले काही मला वाटतं पाच तालुके हे दुष्काळी जाहीर केलेले आहेत आणि काही म महसूल मंडळ आहेत ती पण आपली महाराष्ट्रामध्ये काही एक हजारवर काही मंडळ आपण घेतलेली, तशी आपल्यातली पण जिथं तीव्रता जास्त आहे तशा प्रकारची मंडळं घेतलेली आहेत असं लक्षात आलं आणि त्यांचं त्यांचं काम चाललेलं आहे. आम्ही विचारलं तर त्याच्यात बिलं भरली जात नाही, त्याच्यामुळं काही काही योजना बंद आहेत. तो सगळा महाराष्ट्रामध्ये एक गहन प्रश्न आहे. मला एक कळत नाही की नागरिक ग्रामस्थ पाणी पितात परंतु बिलं भरायला, पाणीपट्टी भरायला का काकू करतात, परंतु हे इथं पण जाणवलं आणि काही योजनांची दुरुस्ती देखील आवश्यक आहे. त्याचे प्लॅन एस्टिमेट पण करायला सांगितले. आम्ही ते टंचाईमधनं त्यांना पैसे देण्याचं कबूल केलेलं आहे. सोलापूर मनपानी पण अनेक बाबी सांगितलेल्या आहेत. विशेषतः तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सोलापूर शहरातच राहतात. सोलापूर शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही म्हणावा असा अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु तो प्रश्न काही तडीस गेला नाही. आताही एक पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काही थोड्या थोड्या अडचणी आहेत. कुठं कुठं त्या भागातले शेतकरी म्हणतात ती जागाच आमची आहे. वास्तविक मला आयुक्तांनी सांगितलं की दादा आता पाईपलाईन करत असताना पूर्णपणे नॅश नॅशनल हायवेच्या हद्दीतूनच आम्ही ती करतोय आणि त्याच्याकरता तीन कोटी रुपये पण त्यांना भरलेले आहेत. तर मी सी पींना सांगितलं जर तसं असेल, एस पीला पण सांगितलं तर बाबा पहिल्यांदा कलेक्टर म्हणलं त्या लोकांना समजून सांगा जे विरोध करतायत ते. ऐकलं तर दुधात साखर, नाही ऐकलं तर मग शेवटी शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणला अशा पद्धतीनं पण मग ॲक्शन नाईलाज असतावं घ्यावी लागेल. पण माझी संबंधितांना आग्रहाची विनंती की तितकी टोकाची भूमिका घ्यायला लावू नका, कारण घरामध्ये ती एक पाहणी करायला जाणार आहे माझ्या सोयीनं. मी त्यांना सांगितलं की मी तसं येईन म्हणून, कारण त्या सांगताना त्यांनी प्रेझेंटेशन देताना तरी चांगलं दाखवलेलं आहे. स्वतः जाऊन बघितल्यानंतर आणखीन काय आहे ते त्या बाबतीमध्ये कळेल.